नमस्कार स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये आवाज महामुंबईचा शोध बातमीचा कौल मनाचा चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा लाईक करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद नमस्कार कसे कश्रोत्य हो महामुंबई काव्य सुगंध या उपक्रमामध्ये मी दर्शनामाळी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीत आहे अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेते सुप्रसिद्ध लेखक कवी साहित्यिक डॉक्टर विजय हिरामन कोकरे यांच्या काव्य सुरभी मालिकेमध्ये आज ही पुढची कविता मी आपल्यापुढे सादर करीत आहे घोडदौड एका मानवतावादी अस्तित्वाची या त्यांच्या काव्यसंग्रहातील ही एक सुंदर कविता आपल्यापुढे सादर करताना मला खरंच खूप आनंद होत आहे कवितेचं शीर्षक आहे रिझल्ट आईचा कवितेचं शीर्षक आहे रिझल्ट आईचा चेहऱ्यावरती हास्य होते डोळ्यामध्ये पाणी चेहऱ्यावरती हास्य होते डोळ्यामध्ये पाणी जात्यावरती गायली जिने आयुष्याची गाणी आज जीची लेख कॉलेजमधून आली आई पास झाले ग अशी जोरात म्हणाली आज जीची लेख कॉलेजमधून आली आई पास झाले ग अशी जोरात म्हणाली लेख डॉक्टर झाली झाला कंठ गईवरल्या वाणी लेख डॉक्टर झाली झाला कंठ गईवरल्या वाणी जात्यावरती गायली जिने आयुष्याची गाणी जात्यावरती गायली जिने आयुष्याची गाणी शेतकऱ्याची लेख रोज कॉलेज मध्ये जायची शेतकऱ्याची रोज कॉलेजमध्ये जायची बाप नव्हता पैसा नव्हता शिळी भाकरी खायची नेहमीच छोट्या या झोपडीत घुसे पावसाचे पाणी नेहमीच छोट्या या झोपडीत घुसे पावसाचे पाणी जात्यावरती गायली जिने आयुष्याची गाणी जात्यावरती गायली जिने आयुष्याची गाणी आईच्या या प्रयत्नांचे सार्थक झाले होते आईच्या या प्रयत्नांचे सार्थक झाले होते लेखीचे हे कौतुक पाहून अश्रू अनावर झाले होते केवढ मोठ सुख लाभलं लेखजीची गुणी केवढ मोठं सुख लाभलं लेखजीची गुणी जात्यावरती गायली जिने आयुष्याची गाणी जात्यावरती गायली जिने आयुष्याची गाणी रिझल्ट लेखीचा असला तरी मार्क आईचे होते रिझल्ट लेखीचा असला तरी मार्क आईचे होते कारण गाळ तुडून केलेल्या कष्टांचे ते प्रतीक होते स्वप्न शेवटी साकार झाले या सोनियाच्या दिनी स्वप्न शेवटी साकार झाले या सोनियाच्या दिनी जात्यावरती गायली जिने आयुष्याची गाणी जात्यावरती गायली जिने आयुष्याची गाणी de